हे आपण धान्य पुण्य करतोय, आपल्याचसाठी चांगलंच आहे. काय उपयोग नाही हे बंदी करून.
तुम्हाला धान्य बंद करायचं असेल तर इथे किती घाण करतात बघा, ते गोवा खाऊन, तंबाखू खाऊन, ते काय असं काहीतरी विषारी सगळे बंद करा.
आम्हाला काहीच नाही. आता आमची आता 60 वय झाली, आम्हाला रोग नाही, कारण आता रोग निघले.
बेचारे बेशुमार जानवर है, पक्षी है, बोलते नहीं है, उसके लिए अपन कुछ भी करे अच्छा नहीं है।
माझं तर वय झालं 35.
हा.
माझे बाबा पण इथेच बसायचे. मला झालं कमी कमी 25 वर्ष.
याच्यामुळे काय कबुतरांच्या विष्ठेमुळे काही किंवा कबुतरामुळे तुम्हाला त्रास वगैरे काय होतो का?
नाही, काही नाही, काही नाही.
हा, मग सरकारची बंदी आणली जे खाद्य वगैरे टाकायला, त्याच्यावरती काय बोलाल तुम्ही?
हे चुकीचं आहे, हे सगळे चुकीचेच आहे. काय बंदी करून काय फायदा आहे? हे सगळी बंदी करून काय उपयोग नाही झाला. हे आपण धान्य पुण्य करतोय, आपल्याचसाठी चांगलंच आहे. काय उपयोग नाही हे बंदी करून.
कधीपासून दुकान आहे इथं तुमचं?
आम्हाला कमीत कमी 15-20 वर्षांनी.
कबुतराच्या विष्ठेमुळे किंवा कबुतरामुळे तुम्हाला काय त्रास?
आम्हाला काय नाही.
मग सरकारने जो नियम आणलाय,
हे सरकार काय बोलतात की फुफ्फुस वगैरे खराब होणार, आता आपल्याला काय त्यात त्रास वगैरे काय नाही.
म्हणजे धान्य वगैरे टाकायला जे मनाई केलं त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आपल्याला त्याबद्दल पण वाईटच वाटत. एवढ्या वर्ष 50-60 वर्षामध्ये कबूतर खाणे आणि लगेच तुम्ही बंद करणार तर हे बरोबर नाही ना. प्राण्यांना पाणी वगैरे प्यायला, खाण्यापिण्यास बरोबर हे होत नाही. ते उन्हातून गाडी खाली घावतात, टॅक्सी खाली इकडे गाडी खाली मरतात, फार वाईट होते त्याचे.
आम्ही 93 पासून आहे.
आणि हे पहिल्यापासूनच आहे.
हो, त्याच्या आमच्या जन्माच्या आधीपासून म्हटलं तरी चालेल.
मग तुम्हाला काय त्याच्यावरून त्रास होतो का कबुतरांच्यामुळे?
नाही, काहीच नाही, फक्त एवढंच की हाकतात ते धुया लागतंय का हे खाली, बाकी काय नाही.
हा, आणि त्याच्यामुळे काय आजार वगैरे?
काय नाही, अजून तुमच्या समोर आहे, 65 वय आहे.
हा, आणि मग त्यांच्या धान्य धान्य टाकायला मनाई केली, त्याच्याबद्दल काय बोलाल?
आपण त्याच्याबद्दल काय नाही बोलणार, कारण ते काय माहिती आहे, जर तुम्हाला धान्य बंद करायचं असेल तर इथे किती घाण करतात बघा, ते गोवा खाऊन, तंबाखू खाऊन, ते काय असं काहीतरी विषारी सगळे बंद करा ना. त्या हॉस्पिटलमध्ये बघा जागा नसते त्याच्यामुळे, पण ह्याच्यामुळे कोणाला रोग झाला हे आपल्याला काय अजून माहिती नाही. पण आम्ही तर सगळं इथपासून इथं धंद्याला 93 पासून, म्हणजे माझ्या आधीपासून पण लोक आहेत इथे, असं काय नवीन काय नाही त्याच्यात. आणि ह्याच्यामुळे निवारा पण नाही आमचा. आणि आम्ही तर आता गाडी खाली आता 8 दिवस बंद होता ना, 8 दिवस इथे 10-10 कबूतर एका एका गाडी खाली गावची बस खाली, पण कोण काय त्याचं दखल घेत नव्हतं सध्या. कोण म्हणजे असं झालं होतं की कुठलं काहीतरी पाण्यात आपण काहीतरी पडलं, कचरा पडला ते फेकून दिल्यासारखं त्या कबूतर असं झालं होतं.
नाही, पण ते गाडी खाली येतात, ते उडत पण नाही ना.
उडता काय येत नाही त्यांना. आता आपण एक दिवस जेवलो नाही, उपवास असला आपला, तर आपल्या दुसऱ्या दिवशी त्याला येतं काय आपल्याला चालता, तर ते लोक उडून येतात, पण पोटात काय नसल्यामुळे परत त्यांना उडता येत नाही ना.
त्यांनी काय खाल्लं, पाणी प्यायला की मग परत त्याच्या अंगात ताकद येते.
आम्ही लयरा कसं आहे सोडा, आता किती वर्षांनी ते गेले, आता येऊन मध्ये येऊन बंद, पक्षी कुठं जायचं आता? पक्षी कुठं जायचं, कुठं राहायचं? त्याला काय तोंड आहे का आहे? काही नाही.
तुम्हाला काय त्रास झाला त्याच्यापासून?
आम्हाला काही नाही त्रास बाबा, आम्हाला काही त्रास नाही.
आम्ही बघा, आहे का तोंडाला कपडा आहे का काय?
पक्षी आहे, पक्षी आहे.
समोर आलं का? काहीच नाही, सगळी राहिलेलीच उभं आहे.
किती वर्षांनी आता समोर येऊन ताटात येऊन बसलं तर आम्ही हे करत नाही त्याला. आम्हाला काही नाही. आता आमची आता 60 वय झाली, आम्हाला रोग नाही, कारण आता रोग निघले.
काय तुम्हाला होतं का?
पण ते धान्य टाकायला मनाई केले, त्याच्याबद्दल काय बोलाल?
धान्य पण आता कबुतराला समजे टाकतात टाकतात, ते मूक जनावरला त्याला का तोंड आहे का घर आहे दार आहे काय आहे? काही नाही.
ते आतापासून नाही.
त्याचा बी जरा विचार करायचा ना. म्हणा एक माणूस म्हटला, काय बोलला तर नाही, पेपर बघ म्हटला, पेपर तुझ्या ह्याच्यात घालून जा, ते पक्षी मराले तर गाडी खाला बोलले मी.
इससे हमको तो कोई तकलीफ नहीं, जो किया अच्छा नहीं किया. हम इधर से 45 साल से हम लोग संभाल रहे हैं, हमको कोई तकलीफ नहीं, कभी कोई गोली भी नहीं खाए, कभी बीमार भी नहीं पड़े.
तो ये दाना डालने के ऊपर जो बंदी किया उसके ऊपर क्या कहेंगे?
बेचारे बेशुमार जानवर है, पक्षी है, बोलते नहीं है, उसके लिए अपन कुछ भी करे अच्छा नहीं है. आप दाना पानी उसको भी चाहिए.
तो ये निर्णय आपको अच्छा लगता है? इसके ऊपर आप क्या कहेंगे निर्णय के ऊपर?
हम तो बोलते हैं जैसा था ऐसा वापस चालू हो जाए तो बहुत अच्छा है.
वर्ष झाली दुकानाला?
100 वर्ष झाली.
ते कबूतरखाना किती वर्षापासून इथे आहे?
ते काय आम्ही आता नोकर आहे, आम्हाला काय आठवत नाही.
पण ह्याच्यामुळे तुम्हाला काय त्रास होतो का?
त्रास होतो, खोकला येतो, हे सगळं हवेतलं सगळं. आता ते उडाले दुपारी की सगळं हवा येते अशी आणि ते सगळं घाण येते तोंडात.
ते पंख पिस पिस
म्हणजे दाणे टाकायला बंदी केली, त्याच्यावरती तुमचं काय मत आहे?
चांगलं केलं.
नाही, बरोबर आहे, चांगलं केलं, चांगलं केलं, म्हणजे झालं.
बंदी झाली पाहिजे.
नुसता त्रास पण वाटला, आरोग्याला चांगलं आहे ना ते बंद केले ते सगळ्यांच्या सुरक्षेसाठी चांगलं.
दुकान कितने सालों से है यहाँ पर?
50 साल का हो,
और ये कभी से आपका दुकान?
100 साल हो गया इसका।
तो इसके कबूतर के यहाँ होने से आपको कुछ तकलीफ होता है?
नहीं, हमारा कोई तकलीफ नहीं है।
और जो दाना डालना बंद किया है उसके ऊपर क्या कहना चाहेंगे?
वो तो अभी कबूतर है, देखो बिना बोलने वाला पक्षी है। वो बोल डालेगा तो भी खाएगा, नहीं डालेगा तो भी नहीं खाएगा। वो क्या करेगा अभी, उसको कोई जबरदस्ती तो है नहीं ना।
ये सही है या गलत है?
तो अभी गलत ही है ना, बिना किधर जाएगा पक्षी।